MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. जिल्ह्यात दरोडा, जबरी चोरी, सोनसाखळी हिसकावणाऱ्या टोळीतील दोघा दरोडेखोरांना पकडण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आले असून या चोरीचे सोने खरेदी करणाऱ्या दोन सराफांनाही पोलिसांनी अटक केली आहे. संशयित दरोडेखोरांकडून तब्बल 52 तोळ्यांचे 52 लाखांचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले. सचिन भोसले, नदीम काळे अशी दरोडेखोरांची तर आशिष गांधी, संतोष घाडगे अशी पोलिसांनी अटक केलेल्या सराफ व्यावसायिकांची नावे आहेत. सराईत आरोपी सचिन भोसले हा त्याच्या 7 साथीदारांसोबत सातारा जिल्ह्यात दरोडा, चेन स्नॅचिंग, घरफोडी असे गुन्हे करत होता. तो जिहे, तालुका सातारा येथे अधूनमधून येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. त्याच्या मागावर पोलिसांची 2 पथके तेथे वेषांतर करून पाठवण्यात आली. त्याच्यावर पाळत ठेवण्यात आली. 7 जुलैला तो घरी आला होता. मात्र पोलीस आल्याचा सुगावा लागताच तो दुचाकीवरून पळून जाऊ लागला. पोलिसांनी दुचाकीवरून पाठलाग करत त्याला अखेर पकडले. कसून चौकशी केल्यानंतर त्याने आणि त्याच्या टोळीने तब्बल 23 घरफोड्या केल्याची कबुली पोलिसांना दिली. मसूर, उंब्रज, कराड, फलटण, सातारा तालुका, लोणंद, खंडाळा आदी ठिकाणी त्याच्या टोळीवर गुन्हे दाखल आहेत. हे सर्व गुन्हे पोलिसांनी उघडकीस आणले. ज्या दुकानात चोरीचे दागिने विकले त्या सराफांची नावे पोलिसांना त्याने सांगितले. त्यानंतर पोलिसांनी त्याच्या एका साथीदारासह 2 सराफांनाही अटक केली. या 2 दरोडेखोरांकडून 52 तोळे 1 ग्रॅम 530 मिली अर्धा किलो वजनाचे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले. चालू बाजार भावाप्रमाणे या दागिन्याची किंमत 52 लाख आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, परितोष दातीर, विश्वनाथ संकपाळ, साबीर मुल्ला, विजय कांबळे, मंगेश महाडिक, अमोल माने, अजित करडे, जयवंत खांडके, प्रवीण कांबळे, स्वप्नील दौंड, प्रवीण पवार, धीरज महाडिक, वैभव सावंत आदींनी या कारवाईत भाग घेतला.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.